सोबत रोहित घावट साहेब आहेत. सर, आज दापोलीमध्ये तुम्ही शिवबा या नावाने नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. काय आपल्या प्रतिक्रिया असते?
काय, आता एक नवीन उद्योजक म्हणून जरा आपण सुरुवात केलेली आहे. तर आता बघूया दापोलीकरांचा कसा प्रतिसाद आहे, त्यानुसार आपण होईल व्यवस्थित.
तुम्हाला व्यवसायाची आयडिया कुणाकडून मिळाली?
मी स्वतःच घेतली.
आणि हा व्यवसाय सुरू करत असताना तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या असतील, काय सांगाल?
नाही, अडचणी अशा काही आल्याच नाहीत आम्हाला. म्हणजे फक्त एक आवड होती, त्या आवडीनुसार आम्ही पुढे गेलो.
प्रसार माध्यमातून तुम्ही दापोलीतील जनतेला काय सांगू शकता?
प्रत्येकाने उद्योजक म्हणजे व्यवसायाकडे वळलं पाहिजे, बरोबर. आता व्यवसायच पुढे आपल्याला नेऊ शकतो नोकरीपेक्षा, असं माझं मत आहे.
तुमचा हा व्यवसाय सुरू करण्याच्या पाठी तुमच्या आई वडिलांचा सुद्धा हातभार आहे.
हो, आहे ना.
आई वडिलांना काय शुभेच्छा?
Thank you आई बाबांना बोलेन मी की त्यांच्यामुळे आज हे मी शिवबा हे नाव हे करू शकतो, ओपन करू शकलो. आपल्याकडे आता नवीन शॉप सुरू झाले, शिवबा the perfect menswear. यामध्ये 1000 रुपयाच्या खरेदीवर आपल्याला एक स्पेशल गिफ्ट मिळणार आहे. तर सर्व दापोलीकरांनी आवर्जून शिवबा the perfect menswear या म्हणजे शॉपला व्हिजिट करा. दापोली हर्णे रोड, पथिक हॉटेलच्या समोर, शिवबा परफेक्ट मेन्सवेअर.